हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आता बघा, आपलं नवीन वर्ष चालू होतं, मराठी वर्ष, गुढीपाडव्यापासून. मग पाडव्याच्या ह्याला कसं साफसफाई, सगळी साफसफाई करतो. थोडं थोडंसं मी लवकरच सुरुवात करते. एक सोबतच सगळं करण्यापेक्षा एक एक रूम असं मग हे करून घेते. मग जास्त तसं ता ता हे पडत नाही, लोड पडत नाही आपल्याला पण, आणि मग साफसफाई होऊन जाते. जसं जसं जे जे रिकामं असेल, झालेलं असेल, तर मग ते घासूनच घासून पुसूनच मग भरून घेते. मग कांद्याचं पण ते कांदा ठेवायचं मग संपलं होतं म्हणल्यानंतर मग घासून ठेवलं आणि नंतर मग आणलेलं ते त्याच्यामध्ये भरून ठेवलं. कांदा कसं आता ओलंच कांदा येते ते बाजारामध्ये, आणि इथं कसं बाहेरून सगळा माल येतो, त्याच्यामुळं ते असं दाब पडलेला हे चेंबलेलं असतात. मग ठेवतानाच बघून ठेवलं की एखादा जर खराब वाटत असेल तर मग तो साईडला काढून ठेवायचा, नाहीतर मग एक खराब कांदा जर त्याच्यात राहिला तर वास येतो नंतर मग जास्तच. मग ते सगळं चेक करून असं ठेवून दिलं. मग आता भाजी बनवायची होती म्हणल्यावर थोडासा लसूण पण सोलायचा होता, मग लसूण पण सोलून घेतला. आणि हा मी रव्याचा केक बनवला होता. याचा डिटेल व्हिडिओ अगोदर मी अपलोड केलेला आहे म्हणल्यानंतर आता ते नाही हे घेतलं. छान मुलांना जास्त आवडतो आता तो. एकदा बनवलं की ते सारखंच, पण ह्यावेळी थोडासा मोठाच बनवला, गेल्या वेळीचा जरा जास्तच लहान झाला होता आणि तोपर्यंत असं त्याने काढून पण वरून खाल्लं होतं. मुलांना कसं केक म्हटलं की ते कधी कट करेन आणि खाईन असं होतं. छान चव लागते म्हटल्यानंतर कसं घरातून बनवून दिलं तर मुलांना मधल्या वेळेत खायला म्हणजे चांगलं वाटते तसं. कारण बाहेरची बेकरी अजिबातच आणत नाही मी, काहीच देत नाही तसं बाहेरचं. मग काय बनवून देईल ते घरातलंच हे असते. हेल्दी आहे, त्याच्यामध्ये दुसरं काही आपण वापरलेलं नाही, इसेन्स वगैरे हे असं पण. आणि क्रीम नाही लावत मी, साधाच असा बनवते. आणि आज प्रांजूला चहा बनवायचा होता. आता छोटी मोठी अशी कामं करायला शिकली ती थोडं थोडं, म्हणजे तिला ते आवडतं की असं काय बनवायचं असेल तर ते मी करते. मग पण मी पाठीमागं उभा राहूनच सांगत असते, कारण गॅसजवळ म्हणलं की कसं आपल्याला पण थोडीशी भीती वाटते. पण आता आवड आहे त्यावेळेत म्हणजे त्यांना करू दिलं तर मग शिकून निघतात, नाहीतर काय होतं नंतर मोठे झाले की आपण कितीही करायला लावलं तर मग त्यावेळी त्यांची इच्छा नसते करायची. मग असं थोडंसं थोडंसं चहा बनवायचा किंवा चहाची भांडी धुवायची असं तिला म्हणजे ते मदत करायला आवडतं. मग आज म्हणले मम्मा मीच बनवणार, मग ठीक आहे म्हणलं बनवू दे. मग चहा बनवून, चहा पण शक्यतो म्हणजे असा कधी तरच बनवते. आता बरेच दिवस झाले चहा बिस्किट खायला दिलं नव्हतं. शक्यतो बिस्किट देत नाही, कधी तर 8-10 दिवसातून हे असं एखाद्या वेळेस देते.
कसं त्यावेळी 4-5च्या वेळेत ना काहीतरी असं नाश्त्याचं बनवून देते. पण आज सकाळी नाश्त्याला पोहे केलं होतं, आता पीठ नव्हतं कशाचंच डोशाचं ते, मग म्हणलं आज बिस्किटच द्यावं. शेवाळ्या होत्या उपीट करायचं पण नाही केलं, म्हणलं चला असू दे, कधी तर खायला काही नाही ना.
हे तांदूळ भिजत घातलेत वेळापमसाठी, सकाळी भिजत घालून ठेवले. आणि हे
आणि हे मी तांदूळ भिजवलं होतं आणि हे काळं पावटं पाण्यात टाकून ठेवलं होतं.
काळं पावटा आहे ती संध्याकाळी उसळ.
संध्याकाळी म्हटलं याची उसळ बनवावी. मग सकाळीच भिजत घालून ठेवलं होतं आणि नाश्त्यालाच वेळापमला भिजत घातलं होतं, ते फक्त तांदूळच भिजवायचं असतात. आणि परत संध्याकाळी शेजारच्या काकूनी हा फणस दिलेला होता, पिकलेला होता हा, मग लगेचच म्हटलं काढून ठेवा होता. थोडासाच होता पण पिकलेला असंच खातेत मुलं म्हणल्यानंतर काढला. त्याचं कसं चिकटलेलं हाताला असं लागतं, मग हाताला थोडंसं खोबरेल तेल आणि चाकूला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग ते हाताला वगैरे चिकटत नाही. खाली पण चिकटलं तर मग तेल लावूनच पुसून काढलं की ते निघतं मग. आणि प्रांजूला हे असं हे करायला बसले ना ते मग तिला ते आवडतं. अशी काही काही काम आहेत ना ती ती म्हणजे नको म्हणलं राहू दे म्हणलं, आता थोडंसंच होतं तरी पण नाही म्हणले मी बी काढून देते साईडला. मग त्याचे बी सेपरेट काढून ठेवले आणि फणस म्हणलं काय खातील ते खातील, आणि नंतर राहिलेलं मग फ्रीजमध्ये ठेवला तर उद्या खातील, कारण वरती तसंच ठेवला तर तो जास्त पिकतो आणि जास्त पिकला की मग तो म्हणजे मग तसा खायला नाही आवडत, त्याच्यामुळं मग लगेचच काढून ठेवून दिला. आणि आता सीझन चालू आहे म्हटल्यानंतर हे असं 4-2 दिवसातून असं फणस येतातच. ते कसं भरपूर मोठं असतात, त्याच्यामुळं मग सगळ्यांना असं कट करून थोडा थोडा भाग देतात. आणि बी म्हणलं बियांची काही पातळ भाजी किंवा सुकी भाजी असं काहीतरी करायला होईल. बी कसं साईडला काढून ठेवलं की मग ज्यावेळी रिकामा वेळ भेटेल त्यावेळी मग ते सोलून ठेवते. ते सोलायला बी सोलायला थोडासा जास्तच वेळ जातो. आणि हे मग काळ्या पावट्याची ना उसळ केली होती, सिम्पलच असं कांदा फक्त घातला होता, कांदा थोडासा जास्ती घालायचा आणि कढीपत्ता, हळद, मीठ, आपलं लाल रेग्युलरचं आपलं काळं तिखट असं हे करून बनवलं होतं. आणि मटकीची पातळ भाजी होती सकाळचीच, आणि भात थोडासा राहिलेला म्हटल्यानंतर <coughs> जिरं मोहरी कढीपत्ता टाकून असाच गरम केला होता. भात शक्यतो संध्याकाळी कोण खात नाही जास्त, पण आज राहिला होता बाकी, मग म्हणलं तसाही गरम गरम खायला छान लागतो. आणि भाजी ही सकाळचीच होती, संध्याकाळी काही बनवली नव्हती, फक्त उसळच बनवली. आणि वेळापणचं पीठ वाटून ठेवलं होतं, असं गॅसवर ठेवते मध्ये साईडच्या गरमीनं पण, मग ते जेवढी गरमी जास्त असेल तेवढं कसं पीठ फुगतं, किंवा चपाती झाल्यानंतर तव्यामध्ये पण भांडं ठेवलं तरी पण पीठ चांगलं फुगतं.
पण आता गरमी आहे भरपूर, त्याच्यामुळं मग असंही ठेवलं तरी पीठ फुगलं जाते, जास्त म्हणजे हे होत नाही. पावसाळ्यातच थोडंसं हे होतं, पीठ फुगत नाही पटकन. आणि आता संध्याकाळचे जेवण वगैरे सगळं आवरून झालं होतं. भांडी धुवायची होती, मग बॉटल रोज काही घासत नाही, फक्त अशा धुवून ठेवते. भांडी हा आपला बायकांचा न संपणारा विषय आहे. 3 वेळा 4 वेळा घासली तरी भांडी ही राहतातच. भांडी आवरून घेतली सगळी. भांडी झाली की कसं मग हे वाटतं, किचन आवरून झालं की संध्याकाळी मग सकाळ पण कसं आपला पण मूड फ्रेश राहतो. नाही तर सकाळी उठलं आणि ते खरकटी भांडी बघितली की मग काम सुचत नाही तसं. त्यामुळं संध्याकाळीच भांडी घासून झोपलं. सगळं किचन क्लीन असलं की सकाळ मग उठल्यानंतर नाश्त्याची तयारी करायला आपल्याला पण म्हणजे छान वाटतं. त्यामुळे भांडी शक्यतो कधी ठेवत नाही तशी मी. आणि हे मग बदाम आणि खजूर भिजत घालते. खजूर सेपरेट घालते, कारण खजूरचं पाणी मग ज्यूस करताना त्याच्यामध्ये घालते. आणि बदाम अक्रोड हे बाकीचं आहे ते ते सेपरेट घालते. झालं होतं आता आवरून. आता पाणी कसं संध्याकाळी झोपताना आणि सकाळी उठल्या उठल्या असं कोमट पाणी देते प्यायला सगळ्यांनाच, म्हणजे सगळेच पितो तसं. मग दिवसभर आता गरमी चालू आहे त्यामुळे थंडच पाणी पितो, त्यावेळी काही गरम पाणी वगैरे नाही पित. पण झोपताना आणि सकाळी उठल्या उठल्या जे पितात ते असं थोडंसं कोमट करते. आता गरमीमुळं नको वाटतंय ते प्यायला, गारच म्हणजे हे वाटते. पण फ्रीजमधलं शक्यतो देत नाही, नॉर्मल जे पाणी असतं ना तेच हे करते. आणि आता कपड्यांच्या पण घड्या घालून झाल्या होत्या. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.